नमस्कार, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. झाली आहे सुट्टी, म्हणजे जात आहे मी घरी. बघू शकता तुम्ही शिर्डी आमची. मी निघलेले आहे घरी. घरी गेल्यावर तर घरचा ब्लॉग बघू शकता तुम्ही. आता रस्त्यात बघा तुम्ही, आमचा भैया येणार आहे मला गाडी घेऊन. तर तवरक मी गाडी येईपर्यंत थोडं चालते. सायकल आणलीच नव्हती आज, सायकल पंक्चर होती त्याच्यामुळं. बघू शकता अं, गाड्या हमेशा गाड्या रोडला असतात, सारखं ट्रॉफिक असतीच आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. तर मला म्हणायचं आहे, तर शिर्डीमध्ये म्हणजे फ्री जेवणाच्या प्रसादालयामध्ये फ्री जेवण असल्यामुळे अशी नशेडी म्हणजे नशेडी स्क्रूवृत्तीच्या लोकांची म्हणजे वाढ झाली आहे का? म्हणजे बाबांचं सुविधा भेटतात त्याचा जास्त फायदा घेत आहेत काही लोक. म्हणजे खायला पियाला तर पैसे लागत नाहीत आणि जे थोडेफार कमवतात पैसे ते नशा करण्यात आणि असं काहीतरी त्यांच्या दिमागात वेगळ्या वेगळ्या गोष्टी येतात, ह्याच्यातच घालवतात वाटतंय. आली का बाई शाळेतून?
हम्म.
उशीर झाला काय आज शाळेतून यायला?
तायकांडोला गेलते ना मम्मी.
हम्म.
किती वाजले?
पाच वाजत आले असते ना. आमचे दीपाबाई आलेले आहे शाळेतून, तर बघू शकतो आम्ही.
चार वाजून पंचेचाळीसला क्लास सुटला. चार पंचेचाळीसला सुटला होता क्लास.
हम्म. काही पपईचे झाडं वगैरे हे सगळं माझंच आहे. चला बघूया अजून पपई कुठं पिकली आहे का एखादी. अरे बऱ्याच पिवळ्या पडल्यात ग दीपडा. हे बघ ह्या. हे तोडली. वांग्याची झाडं सुद्धा पण आहेत. वांग्याला वांगे आलेत का कसे बघावं लागतील. बघूया, चला तर मग बघूया आपण. लईच वांगे बी आले तर तोडावं लागते नेऊन. हे काही बरेच येत. हे तोडते वापस आले. मोठे मोठे झाले. ऊस आहे पाठीमागं, ऊस आहे. बाय बाय.